या बाबतीत मी आधी म्हटलं होतं की महाविकास आघाडीची एक्सपायरी डेट जवळ आली. स्वार्थासाठी एकत्र आलेली लोक स्वार्थासाठी वेगळी होत आहेत. त्यांना ना नागरिकांशी लेणं देणं नाही, ना मतदारांशी, ना महाराष्ट्रातील जनतेशी. स्वार्थापुढे सगळं काही ते करतील अशी स्वार्थी मंडळी आहेत.
आगामी निवडणुकीसाठी सर्व पक्षांची जय्यत तयारी सुरू झाली आहे. येत्या निवडणुकीसाठी ठाकरेंच्या सेनेने स्वबळाचा नारा दिला. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीत काहीशी फूट पडणार असल्याचं दिसून आलं. अशातच नुकतीच मुंबई काँग्रेसची बैठक पार पडली. त्यात कार्यकर्त्यांनी आपण स्वबळावर लढावं अशी मागणी देखील केली. यावर आता भाजपचे नेते आणि मंत्री ashish shelar यांनी महाविकास आघाडीची एक्सपायरी डेट जवळ आली आहे अशा तिखट शब्दात घणाघाती टीका केली. ashish shelar नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
महापालिका निवडणूक.
या बाबतीत मी आधी म्हटलं होतं की महाविकास आघाडीची एक्सपायरी डेट जवळ आली. मी ज्यावेळेला महा या विधानसभेच्या निवडणुका घोषित झाला त्यावेळेला म्हटलं की आता फुटले नाही तर जागा वाटप करताना फुटतील, जागा वाटप करताना फुटले नाही तर निर्णयानंतर फुटतील. त्यामुळे निकाल लागल्यानंतर आता हे फुटतायत. स्वार्थासाठी एकत्र आलेली लोक स्वार्थासाठी वेगळी होत आहेत. त्यांना ना नागरिकांशी लेणं देणं नाही, ना मतदारांशी, ना महाराष्ट्रातील जनतेशी. स्वार्थापुढे सगळं काही ते करतील अशी स्वार्थी मंडळी आहेत.
delhi निकालानंतर देखील इंडिया आघाडीमध्ये खटके उडत असल्याचं पाहायला मिळतं.
मी आता म्हटलंच, स्वार्थासाठी आलेली सगळी लोक एकत्र आहेत, त्यामुळे जनतेशी यांना देणं घेणं नाही.